नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. समोरच्या साईडनं एक हे आलेले आहे बघा, जनावरं आलेली आहे ती. तर मित्रांनो, ही रेल्वे लाईनमधनं चाललेली आहे. जर एखादी रेल्वे फास्ट आली आणि ह्याला जर ह्या जनावराला उडवलं तर काय होईल बघा. आणि हे जर रेल्वे इंजिनमध्ये जर अडकलं तर ड्रायव्हरचा कमीत कमी 1 तास ते अर्धा तास जाऊ शकतो. तर मित्रांनो, असं नका करू, जनावरं हे रेल्वे रुळावरती, रेल्वे लाईनवरती पाठवू नका. तर आपण सहज अगदी फिरायला आलो होतो, संध्याकाळचा टायमिंग आहे. ही जी साईड आहे ना ती पुढं सोलापूरला जाते. आणि ह्या साईडला, समोरच्या साईडला रेल्वे स्टेशन आहे आपल्या कुर्डवाडीचं. आणि समोर काही लोडच्या गाड्या थांबलेल्या आहेत, त्या आता थोड्या वेळानं सिग्नल दिल्यानंतर जातील इकडच्या साईडला. एक मधी गाडी थांबली आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. हो. हे कुर्डवाडी रेल्वे स्टेशन आहे. आणि हा जो प्लॅटफॉर्म दिसतोय तो 1 आणि 2 नंबरचा आहे. ही साईड दिसते ती 1 नंबर आणि ही साईड दिसते ती 2 नंबर आहे. ही जी लोडची गाडी उभा राहिलेली आहे ना समोर, तो 3 नंबरचा प्लॅटफॉर्म आहे कुर्डवाडीचा. आणि ह्या साईडला पण एक लोडची गाडी उभा आहे. हा जो प्लॅटफॉर्म आहे तो 4 नंबरचा आहे, इथे समोरच्या साईडला दिलेला आहे.